गांधी, राहुल गांधी.
संघर्ष का एक ही नाम,
राहुल गांधी, राहुल गांधी.
खोटं नॅरेटिव्ह पसरवणाऱ्या भाजपा सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
खोटं नॅरेटिव्ह पसरवणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
राहुल गांधींना जीवे मारण्याची धमकी देणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
आरक्षण विरोधी भाजप सरकार चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
आदिवासी विरोधी भाजप सरकार चले जाओ,
चले जाओ, चले जाओ.
राहुल गांधी यांच्यावर खोटे आरोप करणाऱ्या भाजप सरकारचा धिक्कार असो.
राहुल गांधी साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा
विजय असो. विजय असो.
राहुल गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
राहुल गांधी तुम संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं. जय असो.
काँग्रेस पक्षाचा
विजय असो.
करणाऱ्या भाजप सरकारचा राहुल गांधींना जीवे ठार मारणाऱ्या, धमकी देणाऱ्या भाजप सरकारचा
धिक्कार असो, धिक्कार असो.
त्या एक सत्ता जाते हे त्यांना कळायला लागले. लोकसभेला काँग्रेसने मुसंडी मारली आणि म्हणूनच राहुलजींनी अमेरिकेतल्या वॉशिंग्टन DCमध्ये एक संस्थेला विद्यार्थ्यांच्या समोर संवाद करत असताना एक सांगितलं होतं की आरक्षण तोपर्यंत राहील जोपर्यंत या देशामधली जातव्यवस्था नष्ट होत नाही, समानता जोपर्यंत आणत नाही. आणि निश्चितपणे या देशामध्ये समानता आणण्यासाठीच बाबासाहेब आंबेडकरांनी राज्यघटनेमध्ये आरक्षणाची तरतूद केली आणि त्यावेळेला त्याची जी कल्पना होती की बा इथे जाती व्यवस्था नष्ट झाल्याशिवाय आरक्षण थांबवता येणार नाही आणि त्या प्रकारचं आरक्षण दिलं जात आहे. आरक्षण राहिलं पाहिजे ही भूमिका राहुलजींची आज आहे, उद्या राहील, परवा राहील. राहुलजी आरक्षणाच्या बाजूने आहे, परंतु त्यांना बदनाम करण्यासाठी भाजपचा हा खोटारडेपणा जगासमोर आणण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. पण हे निश्चित आहे की एकदा यांचे त्यावेळेचे उपपंतप्रधान, काय नाव त्यांचं ते,